नमस्कार शेतकरी बांधवांनो हळद लागवडीनंतर चांगल्या प्रकारे पांढऱ्या मुळ्यांची वाढ होण्याकरिता त्यासोबतच जोमदार वाढ चांगल्या प्रकारचा फुटवा बेसल डोसमध्ये दिलेले खते पिकास कशाप्रकारे चांगले उपलब्ध होतील यासाठी एकदम परफेक्ट नियोजन आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत पण शेतकरी मित्रांनो आपण केवळ अशा घटकांचा वापर करतो की ज्यामुळे केवळ पांढऱ्या मुळ्यांची वाढ होणार आहे पण त्याआधी आपण विचार केला पाहिजे की आपण हळद लागवडीच्या वेळेस डोसमध्ये बरेच खतांचा वापर केला असतो ते काही अंशीच आपल्या पिकास उपलब्ध होतात आणि बऱ्याच वेळेस ते रासायनिक खते आपल्या पिकाच्या मुळीभोवती तसेच पडलेले असतात अशा वेळेस जोराचा पाऊस झाला तर ते पडलेल्या खतांपासून मुळ्या डॅमेज होण्याची किंवा कंदकूस होण्याची खूप मोठी शक्यता असते त्यामुळे आपले खूप मोठ्या प्रमाणात नुकसान सुद्धा होऊ शकते जमिनीत बुरशीचा प्रादुर्भाव वाढणे जमीन कडक असणे जमिनीत सूक्ष्मजीवांची संख्या कमी असणे जमिनीचा सीएन रेशो कमी असणे मातीतील पोषक घटक कमी आहे अशा प्रकारच्या अनेक समस्यांसाठी आम्ही अतिशय प्रभावी उपाय घेऊन आलो आहोत आपल्या भरपूर खतांची बचत पण होणार आहे आणि त्याशिवाय आपले भरपूर साऱ्या पैशांची बचत होणार आहे यासाठी अत्यंत प्रभावी अशी आहे प्रगत रुटकीट यामुळे आपण जे बेसल डोसमध्ये दिलेले खते किंवा जे आपल्या जमिनीत पडलेले खते आहेत ते पिकास उपलब्ध होतात जमीन भूसभूषित होते जमिनीत सूक्ष्मजीवांची संख्या वाढते पाण्याचा निचरा योग्य प्रकारे होतो मातीत हवा खेळती राहते पांढऱ्या मुळ्यांची वाढ जोमाने होते फुटवा चांगल्या प्रकारे निघतो हानिकारक रोगजनकांपासून संरक्षण प्रदान करतात आणि पिकाची रोग प्रतिकारशक्ती वाढवतात रासायनिक खतांचा वापर कमी करून नैसर्गिक वाढीस मदत करते पिकांना आवश्यक असलेले एनपीके आणि इतर सूक्ष्म अन्नद्रव्ये जस्त लोह मॅग्नेशियम नैसर्गिकरित्या उपलब्ध झाल्यामुळे पिकांची वाढ चांगली होते हळद पिकास कमी किंवा जास्त पाण्याचा ताण सहन करण्याची कॅपॅसिटी निर्माण होते हानिकारक सूक्ष्मजीवांची वाढ रोखून पिकाचे संरक्षण करतात मातीचे पीएच संतुलित ठेवून पोषक तत्वांचे शोषण सुधारतात पिकाच्या वाढीसाठी आवश्यक हार्मोन्स तयार करते पिकांच्या मुळाभोवती संरक्षण कवच तयार करतात ज्यामुळे हानिकारक जंतूंपासून संरक्षण मिळते मातीची सुपिकता पोषकता व वा पिकाची वाढ यासाठी अत्यंत आवश्यक आहे जर प्रारंभ असेल पोषणमय गुणवत्तापूर्ण तर आपले पीकसुद्धा राहील सशक्त रोगमुक्त तर मग विचार काय करताय शेतकरी मित्रांनो हळद लागवडीनंतर आपल्या हळद पिकासल्या प्रगत किट आणि बनवा आपली हळद पीक जोरदार शानदार प्रगत रूट किटची घरपोच ऑर्डरसाठी स्क्रीनवरील नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करू शकतात त्यासोबतच हळदीच्या प्रत्येक स्टेजनुसार आवश्यक गरजेचे पोषक तत्व कमी खर्चामध्ये चांगले उत्पादन यासाठी आमची पूर्ण पोषकांची शृंखला आपल्या हळद पिकास उपलब्ध करून द्या आणि आपल्या उत्पन्नामध्ये निश्चितच चांगल्या प्रकारे वाढ करा हळद लागवडीनंतर दिलं प्रगत रुट म्हणूनच हळद पीक इतरांपेक्षा वेगळं निश्चित